नमस्कार. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी PM Kusum solar योजनेअंतर्गत अर्ज हे भरलेले आहेत, तर ते आता अर्ज मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेकडे हस्तांतरित केले गेलेले आहेत. म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा MKID आलेला होता आणि पासवर्ड आलेला होता, तर आता तुम्हाला त्याची MSID आहे आलेली असेल आणि आता तुम्हाला डबल एकदा PM Kusum सोलरच्या योजनेवर किंवा त्या वेबसाईटवर गेल्यानंतर चेक केल्यानंतर फक्त तिथे लोडिंग खात आहे किंवा त्या साईटवर तुम्हाला काहीही दाखवत नाही, फक्त लोडिंग खात आहे किंवा तिथे तुम्हाला रिलोड म्हणून ऑप्शन येत आहे. तर सध्या ती साईट ही मेंटेनन्ससाठी बंद झालेली आहे, म्हणजे मेंटेनन्ससाठी निघालेली आहे. तर ते कधी चालू होईल किंवा तुमचा अर्ज जो भरलेला आहे किंवा तुम्ही पेमेंट केलेलं बाद तर झालं नाही, तुमचं पेमेंट हे तुम्हाला वापस मिळेल का? भरपूर सारे क्वेश्चन हे शेतकऱ्यांना पडलेले. तर याचाच आज आपण या व्हिडिओमध्ये सोल्युशन बघणार आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असंच नवीन काही सोलरचा अपडेट आला तर तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा आपण प्रयत्न हे करत असतो. तर जवळपास PM Kusum solar योजनेअंतर्गत भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी हे अर्ज भरलेले आहेत आणि मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत देखील भरपूर हे भरलेले आहेत. महाराष्ट्रात जवळपास 1 लाख सोलरचा टप्पा हा यशस्वीरित्या पार पडलेला आहे आणि जवळपास 8 ते 10 लाख सोलरचा तिथे कोटा हा शिल्लक आहे. त्यामुळे मागेल त्या शेतकऱ्याला सौर कृषी पंप देण्यात सरकार हे यशस्वी ठरणार आहे आणि येईल त्या 1.5 वर्षाच्या काळामध्ये जवळपास 50% शेतकऱ्यांचे सिंचनाचा प्रॉब्लेम देखील सॉल्व्ह होणार आहे. परंतु आता PM Kusum solar योजनेअंतर्गत त्या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्ही जर चेक केले तर तिथे रिलोड होत आहे किंवा तिथे तुम्हाला ऑप्शन येत नाही आहे, ते पुढचं ऑप्शन दिसत नाही, पेमेंटचं ऑप्शन दिसत नाही किंवा तुमच्या अर्जाची स्थिती देखील दिसत नाही. तिथं फक्त तिथे रिलोड होत आहे किंवा तिथं वर्किंग चालू आहे त्याच्यावर, म्हणजे त्या वेबसाईटचं सध्या मेंटेनन्सचं काम निघलेलं आहे, त्यामुळे ती काही दिवस वेबसाईट बंद आहे, त्यावर मेंटेनन्सचं काम होईल आणि काही दिवसातच ती वेबसाईट परत चालू होईल. तुम्ही नंतर देखील बघू शकता. परंतु जर तुम्हाला आता त्या वेबसाईटवर बघायचं आहे, समजा तुमचा अर्जाची स्थिती वगैरे बघायची असेल तर तुम्हाला कुसुम बेनिफिशरी हे ॲप्लिकेशन घ्या. तुम्ही रजिस्टर मोबाईल नंबरनं तुम्ही तिथे लिंक करा. लिंक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या अर्जाची स्थिती दिसेल, तिथे तुम्हाला तुमचा MKID दिसेल, शेतकऱ्याचं नाव, आधार नंबर आणि तुमचं सगळी माहिती ही त्या ठिकाणी तुम्हाला येऊन जाईल. सध्या तर त्या वेबसाईटचं काम चालू असल्यामुळे ती सध्या प्रलंबित केलेली आहे किंवा ती सध्या बंद आहे. तर त्याचं मेंटेनन्सचं काम झाल्यानंतर आपण या चॅनलवरती तुम्हाला कळवणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, जेणेकरून नवीन काय अपडेट आले की तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करण्यात येईल. दुसऱ्या कोणत्याही वेबसाईटवर तुम्ही क्लिक करून पेमेंट वगैरे करू नका, कारण फक्त कुसुमची तीच वेबसाईट आहे जी की तुम्हाला या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. दुसऱ्या फेक वेबसाईटवर तुम्ही क्लिक करायचं नाही आहे. सध्या मेंटेनन्सचं काम आहे. मागील 2 ते 3 दिवसापासून देखील ही वेबसाईट अशीच हँग मारते किंवा लोड मारत आहे आणि इथून पुढे देखील एक 2-4 दिवस ही असंच चालणार आहे. त्यामुळे तुम्ही एक 5-6 दिवस तर या वेबसाईटवर जास्त लोड करू नका किंवा त्यावर पेमेंट वगैरे करू नका, थोडं थांबा. आणि नवीन काय अपडेट आलं तर तुम्हाला चॅनलवर कळवणार आहे. त्यामुळे तुम्ही नवीन अपडेट आल्यानंतर त्या वेबसाईटवरती तुम्ही परत एकदा हे तुमचे फॉर्म हे लॉग इन करू शकता किंवा तुमच्या अर्जाची स्थिती बघू शकता. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.